नमस्कार, मी कनिष्का, Star Media मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि अ, कन्नी या चित्रपटाचा पोस्टर पण लॉन्च झालेला आहे आणि आपल्यासोबत कन्नी या चित्रपटाचे कलाकार आहेत. हाय, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो,
तुम्हाला पण सगळ्यांना.
Thank you.
तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या दिवशी तुमचा हा पोस्टर लॉन्च झालेला आहे, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप भारी वाटतंय, खूप कमाल वाटतंय, कारण की आम्ही अ, आमच्या मैत्रीची कन्नी ऑफस्क्रीन खूप चांगली जमली आणि त्याच्याहून कमाल ऑनस्क्रीन जमलेली आहे, जे आम्हाला तुम्हाला सगळ्यांना दाखवायची कधीपासून, जी फायनली आठ मार्च पासून चित्रपटगृहात येणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे या बाबतीत.
अ, बाकी तर शुभंकरने सांगितलंय. मी असं सांगेन की आज अ, मकर संक्रांत आहे. मला माहिती आहे सगळे पतंग उडवाल आणि छान मजा कराल. फक्त बी केअरफुल, काळजी घ्या. मांजा कुठे अडकतोय, कारण का बायकर्सना बऱ्याचदा लागतो, पक्ष्यांना तो लागतो आणि त्यांना इजा होते. सो तेही काय तीही काळजी घ्या आणि ऑफकोर्स आमचं पोस्टर शेअर करा, सगळ्यांना पाठवा आणि नक्की आठ मार्चला.
हा सिनेमा मैत्रीचा असल्यामुळे मला असं वाटतं तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांना टॅग करा आणि जितकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोस्टर पोहोचवता तितकं पोहोचवा आणि आठ मार्च पासून रोज आमच्या सिनेमाला या. आणि आय- म्हणजे आम्ही आमच्या टीमकडून नक्की सांगतो तुम्हाला सगळ्यांना आमचा सिनेमा खूप जास्त आवडेल.
येस.
ज्या ज्या जणांची मैत्री स्ट्रॉंग आहे त्या त्या लोकांना हा सिनेमा खूप आवडेल.
हो.
अ, जसं तू सांगितलंस की ऑफ स्क्रीन पण तुमची कन्नी म्हणजे फ्रेंडशिप खूप छान अ, ज- जमलेली आहे, तर प्रेक्षकांना म्हणजे ते तर ते बघणारच आहेत, पण ऑफ स्क्रीन जेव्हा तुम्ही लोक म्हणजे शूट करत होता तेव्हाचे काय फनी मोमेंट शेअर कराल?
फनी मोमेंट्स म्हणजे अं, मला असं वाटतंय की अं, ती ऋता बिचारी नाही आहे आमच्या बरोबर, पण तिला ठीक आहे, पण अं, आम्ही जेव्हा शूट करत होतो I guess ना, शूटिंगच्या वेळेला आम्ही बसलो होतो रूममध्ये आणि ती तिची काहीतरी चप्पल तुटली आणि त्याच्यामुळे ती स्टेअरकेस म्हणून धडधड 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 अशी पडत आली.
तिला बोलवलं पाहिजे.
तर ते आहे खूप गंभीर गोष्ट, पण आम्ही मित्र असल्यामुळे आम्ही त्याच्यावर हसतो. तर आम्ही एवढे हसलोय त्याच्यावरती. त्यानंतर आम्ही त्या कॉस्ट्युमवालीला एवढं बोलले मस्करीतच, पण अं, अशा काहीतरी मोमेंट्स असतात जे तेव्हा आम्हाला आपल्याला खूप असं वाटतं की खूप आपण हसतोय आणि आम्ही ते नंतर रिलिव्ह करतो, तर आम्हाला अजून मजा येते त्या बाबतीत.
कन्नी या चित्रपटाबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, कन्नी ही अ, मित्रांची गोष्ट आहे की कसे मित्र एकमेकांना मदत करतात त्यांची स्वप्न पूर्ण करायला, तसंच त्यांच्यात काही कॉम्प्लेक्सिटीज असतील तर त्या सॉल्व्ह करायला कशी एकमेकांना घेऊन सगळे एकत्र पुढे जातात, ती स्टोरी आहे कन्नी.
I think this is what Kanni
अ, तुम्ही आता आज मकर संक्रांत आहे, तर तुम्ही तुमच्या घरी कशी साजरा करता मकर संक्रांत?
मकर संक्रांत मी तुम्हाला सांगू, माझी आई कमालीचे प- कमालीच्या पुरणपोळ्या बनवते. तर माझ्या घरी तिने बनवल्या आणि मी सकाळी लवकर उठून इकडे आलो, मला त्या खाता नाही आल्या. तर दरवर्षी मी पतंग उडवणं आणि त्या पुरणपोळ्या आणि कटाची आमटी असते ना, ते पुरणपोळी कटाची आमटी आणि मेनली ना ते ते तर आहेच कटाची आमटी आणि पुरणपोळी, पण ती कटाची आमटी इंद्रायणी भात असेल ना तर आहा तर त्याच्याबरोबर जी मजा येते ना,
correct. कट्टाची. हा.
अगदी.
हा, ती तशा प्रकारे साजरा
तुमची तुमची लहानपणीची आठवण काय आहे पण अशी मकर संक्रांतीची?
माझा अं, काका खूप भारी पतंग उडवतो, खूपच भारी. आणि माझ्या लहानपणी तेव्हा मला नेहमी पतंग उडवायला घेऊन जायचं. सो एकदा मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यामध्ये एस पी कॉलेज आहे, माहीत असेल, एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर एक खूप मोठी पतंग उडवण्याची स्पर्धा होती. नऊ वाजता स्पर्धा सुरू होते. शेवटचा पतंग जो तो जिंकला आणि बक्षीस एक लाख रुपये. तर माझा काका सहज मला म्हटलं, चल जायचं करू आपण. म्हटलं हो जाऊया. मी आणि काका एका मकर संक्रांतीला पतंग उडवायच्या स्पर्धेत गेलो होतो. तर ही माझी लहानपणची आठवण जी मला इतकी पक्की आहे. आम्ही हरलो, कदाचित आम्ही त्रेपन्न हजारावे आलो असू, पण मला जी मजा आली ती अजून माझ्याकडे इथे आत आहे.
तुझं नुकतंच लग्न झालेलं आहे. इंस्टाग्राम वरती आम्ही पोस्ट बघितले तुझे, खूप छान आहेत, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आज मकर संक्रांत आहे, तर लग्नानंतरची तुझी पहिली मकर संक्रांत आहे, तर काय स्पेशल करणार आहेस तू आज?
आज हे प्रमोशनच आहे करतं स्पेशल म्हणजे <laughs> अं, खरं खरं तर म्हणजे मा- माझी बायको तन्मय ती पुण्यात आहे, मी आता मुंबईला आलो. सो प्रमोशन आणि कन्नीचा आज पोस्टर म्हणजे पहिल्यापासून माहीत असल्यामुळे असं काही स्पेशल आज नाही. सो नेक्स्ट इयर पुढची मकर संक्रांत स्पेशल असेल आमच्याकडे.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला ऑल the very best तुमच्या या चित्रपटासाठी. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अं, एवढंच सांगू, आठ मार्च पासून हा चित्रपटगृहात येणार आहे कन्नी हा सिनेमा. तर थिएटर्समध्ये जाऊन बघा हा सिनेमा, कारण की थिएटरसाठी बनवला आणि खूप व्हिज्युअली प्लीजिंग आहे. म्हणजे बघायला तुम्हाला एवढ्या गोष्टी आवडतील. आणि लंडनमध्ये शूट केलं, आमची मैत्री वगैरे तर ती तुम्हाला दिसणारच आहे, पण खूप सुंदर झालाय सिनेमा. तर अं, नक्की आठ मार्च पासून चित्रपटगृहात जाऊन बघा सिनेमा.
आणि हा चित्रपट फक्त आमच्या वयाच्या लोकांसाठीच नाहीये, आमच्यापेक्षा लहान, आमच्यापेक्षा मोठे तेही कनेक्ट करू शकते, कारण की मैत्री अशी गोष्ट आहे की सगळेच कनेक्ट करू
हो.
करेक्ट.
शकतात. सो पोस्टर बघून असं अजिबात समजू नका की फक्त हा एक कॉलेज गोईंग मुला मुलींसाठीचा पिक्चर आहे, असं नाहीये, सगळ्यांसाठी आहे.